ही आहे स्पेशल व्हेज थाळी आपली. थाळी तयार आहे, रोटी तयार आहे, थाळी पिकअप होईल. ही आपल्या आता पुढची जी ऑर्डर आहे चार ताटं, त्यांना पाहिजे आहेत भाकरी. भाकरीचं पीठ वगैरे मळलं आणि आता भाकरी करायला सुरुवात केली. रोटीचं गोळं मारायला चालू केले आहेत आणि इकडं आपण तंदूर अजून थोडा वेळ लागणार आहे, 15 मिनटं लागतील अजून याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आहे हॉटेलमध्ये, चिकन वगैरे मागवलेलं आहे, जेवणाची बऱ्यापैकी तयारी झाली. आज व्हिडिओ करायला नाही आहेत. ॲक्च्युली बरेच आता एक कॉमेंटमध्ये मी सांगायचं म्हणणं होतं, तुम्हाला विसरून जातो आहे. आपल्याकडे जे स्टाफ आलेले आहेत ते आले की नाही, त्यांच्याशी ओळख करून द्यायची वगैरे होते. यूट्यूबमध्ये चॅनलवरती ते येणार पण होते, त्यांच्याशी बोलणं झालं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा काही उल्लेख पण नाही व्हिडिओमध्ये आणि ते आले पण नाहीत. याचं कारण म्हणजे त्याच्यानंतर एक दोन दिवसानंतर लगेचच त्यांचे सासरे ॲक्सिडेंटली वारले आणि त्याच्यामुळे ते येत नाहीत. मग ते आता एकटेच येणार. त्यांची वाईफ शक्यतो ते 12वी वगैरे झाल्यानंतरच 15 दिवस मे बी लागतील, मे बी महिना लागेल, माहिती नाही. त्यांचे वडील, त्यांच्या वाईफचे वडील म्हटल्यानंतर ते आता कधी येतात माहिती नाही आपल्याकडं. पण जे आता बाहेर आपल्या वेटरसाठी येणार आहे मेंबर, तो उद्यापासून येतो म्हणून सांगितलं आहे. जर आला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. बाकी आता जेवणाची तयारी म्हणजे मसाले वगैरे झालेले आहेत, चिकन बॉईल करायला ठेवलेलं आहे. बाकी आता तंदूर पेटवायचा आहे. तंदूर पेटवून झाल्यानंतर मग बाकी जेवणाला वगैरे सुरुवात करूया आपण. वातावरण म्हटलं तर सकाळपासूनच मोठा पाऊस नाही, पण बारीक बारीक असं झिरमट येतं आहे. एकंदरीत थंडीचं वातावरण झालेलं आहे. वातावरण असं आहे की फक्त थंडी अशी नाही, बारीक पाऊस पण आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी जेवणाचं थोडंसं लिमिटेशन ठेवलेलं आहे मी. झाला बिझनेस बॅकअप आपण ठेवणार आहे, प्लॅन करणार आहे, पण शक्यता थोडीशी कमी वाटते. का तर पाऊस पण आहे चालू आणि थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ग्राहक बाहेर पडतील नाही पडतील माहिती नाही. बारमध्ये जातात नक्की 100%, पण जेवायला येतात का नाही माहिती नाही. पण ठीक आहे, आपण थोडंफार तयारी करून ठेवूया आणि थोडंफार बॅकअप करून ठेवूया. ते नंतरच्या गोष्टी आहेत, ग्राहक येतील नाही येतील ते अपडेट तुम्हाला मिळणारच. बाकी आता सुरू करूया पहिल्यांदा जेवण बनवायला आणि त्याच्यानंतर <clears throat> काय असेल ते अपडेट तुमच्यापर्यंत पोचवतो. जेवण वगैरे झालं, लाईट लावलेत आणि जशी लाईट लावली ना, ही असे किडे आलेले आहेत या हॉटेलमध्ये. शेतीजवळ असली की हे प्रॉब्लेम होतात हॉटेलमध्ये. हे जास्त वेळ थांबत नाहीत, 10-15 मिनटं थांबतील खरं. ते आता ग्राहक आल्यानंतर थोडंसं ऑकवर्ड फील वाटतं आम्हाला आणि बेकार वाटतं ग्राहकांना ते बघायला. बाकी या हंडीतला बल एक गेलेला आहे, तो बदलायला लागेल आपल्याला. डिस्प्ले वगैरे ऑन केला आहे, बघूया ग्राहक किती वाजता येत आहेत. बाकी जेवण वगैरे दाखवतो तुम्हाला काय काय झालं ते. सेटअप अजून लावायचा बाकी आहे. सॉरी, आतले लाईट्स मी बंद केलेत, नंतर व्हिडिओ करतो, कारण ते पाखरं वगैरे आत जाऊ नयेत म्हणून किचनच्या लाईट्स ऑफ केलेत. आपले बरेच सबस्क्रायबर रेसिपीज वगैरे मागतायत आणि आपलं एक यूट्यूबचं चॅनल आहे दुसरं, टेस्ट ऑफ Kolhapur. ॲक्च्युली त्याचा सीन असा झाला की ते चॅनल लॉग इन होत नाही आहे, म्हणजे त्याचा पासवर्ड वगैरे विसरला, ईमेल ID जो म्हणजे वाईफच्या नावाचा होता आणि ते ईमेल IDचा पासवर्ड, यूट्यूब चॅनलचा पासवर्ड सगळंच काही तिला माहिती नाही आहे आणि ते खूप प्रयत्न केला पण ते लॉग इन होत नाही आहे, त्याच्यामुळे ते चॅनल काही कंटिन्यू करू शकत नाही आपण. दुसरे चॅनल काढायचं म्हटल्यानंतर तेवढा तसा वेळ नाही आहे मला सध्या, त्याच्यामुळं मी असा डिसिजन घेतो की म्हणजे विचार करतो आहे आपल्या ह्या चॅनलवरती कधी कधी आपण ह्या ज्या तुम्ही ज्या रेसिपीज वगैरे मागताय त्या रेसिपीज आपण टाकूयात. जेवढं शक्य होईल, पॉसिबल होईल तेवढं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती जर सकाळी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन किंवा दुपारी संध्याकाळी कधी पण येतील. आठवड्यातून किमान एक किंवा दोन तरी ॲटलिस्ट रेसिपी ज्या धाब्या रिलेटेड असतात, धाब्यातल्या ज्या रेसिपीज आहेत किंवा घरच्या जरी असल्या तरी Kolhapur पद्धतीच्या, या चॅनलवरती टाकण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा, ह्या चॅनलवरती आपण रेसिपीज वगैरे टाकलेल्या बऱ्या का? कारण हे daily vlog चॅनल आहे, एका हॉटेलमध्ये चालू केल्यापासून बंद करेपर्यंत म्हणजे क्लोजिंग टाईमपर्यंत हॉटेलमध्ये काय काय घडतं, ऑर्डरी काय येतात, ह्या सर्व संदर्भात हे ॲक्च्युली चॅनल आहे, रेसिपीचं चॅनल नाही आहे हे. मग तुमचं सजेशन महत्त्वाचं आहे की यामध्ये आपण असं कंटिन्यू daily vlog करू की कधी कधी रेसिपीज टाकल्या तर चालतील. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी ह्या किड्यांचं काहीतरी करावं लागेल, त्याच्यासाठी मी काहीतरी करतो प्रयत्न. लाईट्स वगैरे ऑफ करून बाहेरच्या फक्त ऑन ठेवून हे बाहेर जातात का बघूयात. आतल्या लाईट थोडा वेळ बंद केलेत मी, बाहेरच्या लाईट ऑन आहेत. किडे ते बाहेर जातात का बघूयात. ते जास्त वेळ थांबत नाहीत पण ते मरतात, पडतात, तिथेच खाली असतात. ते परत आणि झाडू वगैरे मारावं लागणार आहे. बाहेर थोडीशी लाईट दिसली की त्यांना ते बाहेर जातात. बघा गेले तर ठीक आहे, नाहीतर मग एक 10-15 मिनटं जोपर्यंत त्यांच्या अंगात प्राण तोपर्यंत आपल्याला शांत राहावं लागेल. तर त्या किड्यांसाठी एक ते लाईट्स येते पाईप वगैरे त्याच्यामध्ये, पण त्याचा पण विषय असा आहे की मी बऱ्याच हॉटेलमध्ये मी बघितलं आणि मी जिथं काम केलं तिथं पण बघितले, पण ते जसं किडं मरतील जास्त प्रमाण असेल तर त्याचा एक वास यायला चालू होतो, त्यामुळे ते बेकार वाटतं जेवणाऱ्या माणसांना, त्याच्यामुळे मी ते आणला नव्हता. पण बघूया जरी असंच यायला आलं त्याला पर्याय नाही. हे काय रोज येत नाही, आता पाऊस पडून गेला त्याच्यामुळे आलेत, थोड्या वेळानं जातील. पण ते बऱ्यापैकी किडे गेलेत, नाही गेले नाही, ते खाली बसलेत वाटतं, आत्ता येत आहेत परत. लाईट लावल्यानंतर नव्हते किडे तिथे, हे दोन आणि पाखरं आलेत.
रोटीचं गोळं मारायला चालू केले आहेत आणि इकडं आपण तंदूर अजून थोडा वेळ लागणार आहे, 15 मिनटं लागतील अजून याला. पेटतोय अजून पण. त्याच्यामध्ये आपण लाकूड टाकलं एक. हा इकडे आपला तांबडा रस्सा उकळी येतोय, उकळी आलेला आहे. आणि इकडे पांढरा रस्सा पण तयार झाला आहे. जेवण झालेलं आहे तयार. 7 वाजले आहेत आता बरोबर. लाईट्स वगैरे पण ऑन केलेले आहेत. ही आहे चिकन मसाला थाळी. थाळी तयार आहे, थाळी पिकअप व्हायची आहे. आता ही आपली सेकंड ऑर्डर आहे. याच्या अगोदर आपल्याला 2 काजू मसाला शाकाहारी थाळ्या ऑर्डर केलेल्या आहेत, सॉरी 3 थाळ्या पार्सलच्या ऑर्डर केलेल्या आहेत. त्या पार्सल करत होतो, त्याचे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत कारण थोडासा लेट झाला होता, तंदूर आला नव्हता आणि त्याच्यामुळे ग्राहकांना थोडीशी वाट बघावी लागली. त्यांना अटेंड करता करता व्हिडिओ नाही झाले. त्यानंतर ही नेक्स्ट ऑर्डर आहे आपल्याकडं. 2 चिकन मसाला आहेत आणि एक आहे स्पेशल व्हेज ताट तयार होत आहे. त्यानंतर परत एक स्पेशल व्हेजची ऑर्डर आलेली आहे आपल्याकडं. ताटं तयार झालेले आहेत, रोट्या तयार आहेत, ताटं पिकअप होईल. याच्यात जर कोथिंबीर टाक काय. पुढची अलाकाटची ऑर्डर आहे चिकन हंडीची. त्या अगोदर त्यांना रस्सा देतोय हंडीमध्ये. पुढची 4 ताटं आहेत आपल्याकडे चिकन फ्रायची. ताटं लावायला आलो आता. अजून चिकन बनवायचं आहे, बाकीचे सगळे पदार्थ बनवायचे, ताटं फक्त मांडून ठेवलेत. ही आपल्या आता पुढची जी ऑर्डर आहे 4 ताटं, त्यांना पाहिजे आहेत भाकरी. भाकरीचं पीठ वगैरे मळलं आणि आता भाकरी करायला सुरुवात केली. रोटी आहे आपल्याकडं, तवा पराठा आहे, चपाती आहे आणि भाकरी. 4 ऑप्शन आहेत ताटाला. या ताटाच्या भाकऱ्या तव्यावरतीच फुगतायत.
गॅस.
होय, गॅसवरती भाजायच्या नाहीत, त्याच्यामुळे तव्यावरतीच बऱ्यापैकी भाजून घेत आहे. गरम करायला आपल्याकडे तंदूर आहेच. भाकऱ्या तयार झाल्या तशी ताटं पण तयार झाली. ही आहे चिकन फ्राय आणि 3 अंडाकरी ताटं आहेत. सगळ्यांना भाकऱ्याच आहेत. एका अंडाकरीमध्ये ग्रेव्ही थोडीशी कमी सांगितली होती, त्यामुळे इथे आपण थोडी ग्रेव्ही कमी करली होती. 2 चिकन फ्राय ही नेक्स्ट ऑर्डर आहे आपली. ताटं तयार झालेत. हा आपण आता उकडी राईस बनवला आहे, ज्याला स्टीम राईस पण बोलतात. तर हा ग्राहकांना पाहिजे होता. आपण जो बैठा राईस बनवतो तो नको, यांना हे पाहिजे होता, त्यामुळे हा आता उकडा राईस आपण बनवला आहे. तर मित्रांनो 10 वाजून 56 मिनटं झालेत आणि आपल्याकडं 2 चिकन थाळी अजून पण शिल्लक आहे. की बाबा घातले खायला, चल ना नंतर ये, पाठीमागं जा, पाठीमागं खायला त्या मावशी धुवायला तिथं.
याला इथं आता चुक्की गेली मी एक, याला इथं पुढच्या बाजूला रोटी घातली, तेव्हापासून इथंच आहे, जात नाही तो. पाठीमागच्या बाजूला आहे खायला भरपूर. बाकी आता 5 मिनटं राहिलेले आहेत, वाट बघायची नाही तर आपलं चिकन थाळी काय कोणतरी स्टाफ वगैरे जे आठवड्याचं चिकन आहे आज देऊन टाकायचं. आता वातावरण पण पूर्ण थंड झालं आहे. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, फक्त 2 थाळ्या राहिलेल्या आहेत चिकनच्या तेवढ्या. काय आज येतोस? तर मग 2 चिकन थाळ्या तेवढ्या संपल्या की आज जेवण संपतं. बघू, वाट बघू, अजून एक 5 मिनटं आहेत, नाहीतर हॉटेल मग आपण डिस्प्ले वगैरे बंद करणार आहोत. पिछे पिछे पाठीमागं पाठीमागं जा, जा की रे. मोंड झालाय मोंड. तर मित्रांनो रात्रीचे 11:45 वाजले, आपल्याकडे 2 चिकन थाळ्या राहिल्या होत्या, त्याचं कोणतरी येईल ग्राहक म्हटलं पण आलं कोणीच नाही. 11:05ला बरोबर 11 वाजून 5 मिनिटांना हॉटेल आपण बंद केलं, म्हणजे लाईट्स वगैरे ऑफ केल्या, गेट बंद केलं आणि बाकी क्लोजिंगला स्टार्ट केले. बऱ्यापैकी सगळं क्लोजिंग वगैरे झालेले आहे. बाहेरचं फक्त थोडंसं सेटअप वगैरे अप डाऊन करायचं राहिलेलं आहे, म्हणजे खुर्च्या वगैरे वरती ठेवायचं टेबलवरती ते राहिलेलं आहे. बाकी किचनचं वगैरे क्लोजिंग झालेले आहे, लाईट्स वगैरे ऑफ करून ते बंदच करून आलेलो आहोत आपण. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, म्हणजे शुक्रवार होता आणि मेन म्हणजे पाऊस संध्याकाळी करूनच बरोबर 7, 7:30, 8 वाजेपर्यंत पाऊस होता आणि त्याच्या बारीक बारीक होता, त्याच्यानंतर पाऊस बंद झाला आणि जसं पाऊस बंद झाला तसं ग्राहक यायला सुरुवात झाली. बऱ्यापैकी रेग्युलरच ग्राहक होते, पहिले पार्सल वगैरे पण गेले होते, त्याचे व्हिडिओ करायला मिळाले नाही, ते पण रेग्युलर होते. त्याच्यानंतर जेवढे ग्राहक आले, फक्त शेवटचे एक 2-3 टेबल होते जे पहिल्यांदा व्हिजिट केली होती, त्यांचा पण फोन आला होता. भडगाव पट्टीमध्ये होते, तिथं आपल्याकडे हॉटेल बरीच आहेत तिथे, तिथून त्यांनी फोन केला, हॉटेल चालू आहे का, जेवण मिळेल का, लगेच मिळेल का, एवढी चौकशी करून ते आले होते. जेवण त्यांना विचारलं मी, जेवण त्यांना आवडलं. बाकी आजचा व्हिडिओ इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.